असा आता येईल आम्ही मरळ, तिला दुखापत झालेली आहे. अये
डॉक्टरला फोन लाव आणखी.
दादे, अय अरे तिला आहे ना या साईडला पण हे झालेलं पाहिजे, फोड आलेली आहे ते बाय.
हे?
ये इकडं पाय खाली.
हा.
आजारी आहे ती, आजारी.
शंभर का आता मिली ती.
मेली ती.
तेव्हा.
सोड बरोबर तुम्ही पाहू दे बघू.
नाही. उगाच काढा काढा आणि टाका टाका.
नको जाऊन दे इकडं. इकडं फेकून दे कुठं तरी.
नाही, जाऊ दे, मार जगल तर जगल.
नाही रे, आता काय जगणार आहे ती?
त्यांना काही नाही होत फारसे.
नाही, आता नाही जगत ती.
अशी मेलेलं बरे पाण्यात तडपण कुठं मारत तिला.
याच्यात कसं काय आली पण ती?
सोडला असेल कोणतरी. शुभे, तुला स्नॅप टाकला, कोणता मासा आहे बघ बरं, आहे पकडली तर विहिरीत. हा.
तुला नाही देणार म्हणा पण.
हा, हे डोळा काय गाडीत तुझा?
या ते डोळा बाहेर आला तिचा डायरेक्ट.
अरे दगड मारला वरून.
नाही, दगड मारणे आधीच येते ती.
आधी होता तो डोळ्याला. कोणता आहे?
नेट धावण्या मरळ ती.
अरे डोळ्या मासा आहे ती, वेडा जाऊन ये नुसता माश्यावाला झाला तो.
हा, मरळ आहे, मरळ.